प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेमाच्या अनेक व्याख्या आहेत. प्रेमासाठी अनेक जण अगदी वाटेल ते करतात. प्रेम आंधळं असतं असंही म्हटलं जातं. अशाच एका प्रेमाची गोष्ट आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ही गोष्ट आहे अमरावतीत राहणाऱ्या एका तरुणाची. हा तरुण स्पर्धेत हरला पण प्रेमात मात्र जिंकला. या प्रेम कहाणीतील ही महत्वाची बाब म्हणजे या गोष्टीतले तरुण आणि तरुणी हे दोघंही दृष्टीहीन आहेत, पण त्यांचा आयुष्याकडे बघण्याचा डोळसपणा मात्र सर्वांची मनं जिंकून जातो. चला तर मग जाणून घेऊया या दोघांची ही अनोखी प्रेम कहाणी.
गोंदियापासून आमची ओळख होती. तर जो एक अंधा सप्ताह म्हणून असते, तिथे आमची ओळख झाली होती. तिथून मला ही मुलगी आवडली होती. सहा वर्षानंतर हिने मला स्वतःहूनच कॉल केला आणि मग आमचं बोलणं झालं आहे. बोलणं झाल्यानंतर एकमेकाला आम्ही प्रपोज वगैरे केला आणि फोनवरूनच बोलणं आम्ही इथपर्यंत आलं. आणि आरतीचे घरचे पूर्ण विरोध विरोधात होते, याच्या पूर्ण अगेन्स्ट होते. त्या कारणाने अगेन्स्ट नंतर म्हणजे ह्या गोष्टीची मान्यता कोणालाच नव्हती आमच्या दोघांची. तर आरतीवरती म्हणजे आरतीवरती अन्याय पण खूप व्हायचा कुठे कुठे. तर तिला एकतर पर्याय माझ्याकडेच होता आणि माझं प्रेम तिच्यावर खूप होतं, तिचं प्रेम माझ्यावर खूप होतं. म्हणून या प्रेमाच्या खातीर आरती माझ्यापर्यंत आली आणि आणि आमचा आज विवाह आहे. एवढं छान वाटत आहे की आम्ही स्वप्न बघत आहे की काय हे आम्हाला असं वाटत आहे. हकीकतमध्ये आम्ही असा विचार पण केला नव्हता. आरतीने फक्त फक्त एकच वेळेस म्हटलेलं होतं की न्यूज रिपोर्टर वगैरे किंवा आपलं वृत्त वर्तमानपत्रात वगैरे यायला पाहिजे, आपल्या लग्नाचा असा हिस्टॉरिकल मुवमेंट असला पाहिजे. आणि ते तिचं बोलणं सत्यात उतरून राहिलं असं मला वाटतंय.
दृष्टीहीन असले तरीही दोघांनी लग्नगाठ बांधून आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.